काय ते?
इकडं का हात लावू म्हणतात ला.
हा. काय ना बाई,
इथं इथं.
वाली वा.
बाई हे नाव कसं टाकावं मला शिकव ना.
चारशे चौदा झाले ना बाई.
हा मी टाकतो ना, मी
कोणाची?
बाईचे.
अपंग मला सपोर्ट करा बापा.
हे नाटक करते.
आता मी खुश होतच नाही ते माझे हजार आणि चारशे बाई.
बघा बंधूंनो, आम्ही नाशिक शहरामध्ये आहोत.
बाई वा.
लायटिंग लावलेली.
ए बाई.
माझा
हा मला आता डायरेक्ट पाच सहा. ए बाई.
पूर्ण नाव फॅमिली येतच
बाई मला शिकव ना वा.
मी
हे मी उचलवा. आता पोरगीचं दर्शन आहे बाई, असे असे करायला लागते. हे आजी आई नाही उठे बाई. एवढे पैसे दाखवतात मावशी म्हणा, तुम्हाला कशाले पाहिजे? द्यायला दाखवते म्हणून मग.
आज आमच्या घरी पुरणपोळ्याचा स्वयंपाक आहे.
चार्जिंग लाव रे.
सबस्क्राईब वाढले. बाई द्या ना एखादा व्हिडिओ सोडतो मग.
आणि सर्वांनी हाय माझे माझ्या मुलीचे मुलं आहेत आहे. हा मुलगा शाहीर आहे आणि हा मुलगा
आपण बांधण टाकू.
शेफ
विद्यार्थी आहे, विद्यार्थी.
शेफ म्हण
हां, आणि हा स्वयंपाक चालू आहे. हा हा मुलगा माझा आचारी आहे.
मध्ये ना.
संपर्क साधावा.
आणि मी गेमर.
फोन नंबर तुम्हाला काही दिवसांनी देण्यात येईल, तोपर्यंत आमची वाट बघत राहा, ही तुम्हाला विनंती.
माकडे करा. आणि मी छोटा भाऊ, मी हाव गेमर.
हां हां, हे कलाकार आहेत. हे कलाकार हे दिसतात तुम्हाला छोटूशे, पण फार कलाकार आहेत हे.
गेमर.
म्हणजे संगीतकार, संगीतकार, गीतकार.
हा, ऍक्टिंग बी मस्त करतो. आणि
कसं बघ बघ रे बेटा, कर रे थोडी ॲक्शन, मग त्यांना समजेल. हां, ब म्हणे खाली
नाही, गाणं लागतं मला. आणि तुम्ही माझ्या I D मध्ये या, डायरेक्ट तुम्हाला हेडशॉट हेडशॉटच दिसते, डायरेक्ट रेडच नंबर.
थोडंसं नाचून तर दाखव. मित्रमंडळींनो, हे माझं नाशिकचं घर आहे. हे पाण्याचे नळ वगैरे. आम्हाला दोन बाथरूम आहेत आणि दोन खोल्या आहेत. हे आमचे लत्ते कपडे आहेत. हे घर काय बंधूंनो कमी पैशामध्ये नाही बरं घेतलं. हे घराला वीस लाख रुपये लागले. वीस लाखमध्ये हे घर खरेदी केलं.
हा सध्याचा आमचा नवीन कारभार आहे. आता काही दिवसांनी आम्ही याच्यात अलमारी आणू, पलंग आणू, पंखे वगैरे तर आहे. तर बघा पंखे तर पंख्याचा नाही ताण, परंतु सर्व काही जे. आणि माझा मुलगा बघा, माझा मुलगा पोलीस मित्र आहे. दिसतो का बंधूंनो? बघा, पोलीस मित्र समिती हा माझा मुलगा आहे. आणि हा माझा मुलाचा असं आहे बंधूंनो, काय करावं जर म्हणायचं असेल तर थोडंफार मी तुम्हाला गीत म्हणून
मग आता घरी जा ना, जेवण राहिलं. राहिली असती उद्या.
समीर, अरे समीर,
दाखवेल, तर ते गीत तुम्ही ऐकण्याची
जेवढं
बस झालं का? आपण भोपळा खाणार नाही मग. हो ना, पुरणापोळी खाणार नाही गांठ्या पुरणापोळी आवडते जास्त.
ऐक तुम्हाला जर माझं
अय, दूध आणले का?
द्या ना ते तिथं बदल ना.
साधं भोळं गीत ऐकायचं असेल तर मी तुम्हाला सांगतो म्हणून म्हणून किंवा बोलून.
हँडेलचं नाव बदलायचं राहिलं होतं, गेल्या बारी बदललं गेलं ना, चौदा झाली होती.
एक मी अडाणी माणूस आहे, तर बघा आणि सहकार्य द्या. छान समोरचा कर ग बाय, आता एकदा समोरचा कर ग बाय, हं बाय समोरचा करा,
काय ना?
मला येत नाही पप्पा.
समोर
उमा
समोरचा कर गे,
आई साखर नाही ना, गुळ नाही ठेवायला येतात.
समोरचा.
तुम्ही इकडं आले कशाला?
मंडळींना मले
मी गाणे लावत बसले, तुम्ही म्हणले नाही हो मला.
काय नाही, मंडळींना मले गीत म्हणाय सांगितलं.
आला असेल तर फेकून द्या लागत.
ठेव बांधते कर पुढचा.
धरलंच कोण
उमा, उमा रे,
सहकार्य करा मले, मदत द्या.
आई गोण आहे, बोंबला लागते ती.
ए उमा, तुमच्या घरात कोण हुशार दिसते गोरा सांग का?
पायवर हे बंद बंद होत नाही म्हणजे काय ते
हां कर पुढचा.
समीरपेक्षा तू गोरा दिसतो, समीर काळा.
कसं ते मला आधी पाव दे बाबा.
दादा, कारण की तीनशेचा फेसवॉश लावतो, तीनशेचा
खरंच का?
खरंच सांग उमा.
तीनशेचा ऑनलाईन मागवला आणि फेसवॉश लावतो म्हणून एवढं मी चांगलं बोललोय. हा, या खायले पुरणपोळी.
हाय पुरणपोळी आज परगट दिनाच्या
ह्या पा, ह्या पुरणाच्या पोळ्या केल्या माझी पोर गेली म्हणून. हा ह्या बाई कढी केली.
हा हा.
ह्या पा, पा हे पा भात केला, कढी केली.
आता काय भात केला ते पा
आता माझी पोरगी जेवण करणार आणि दाखणार.
कढी पाव
पा.
जेवण करून पाहिलं का ते ढेप दाखवलं का?
तिथं रडलं वाचलं.
त्याचा अपघात जर आज नाही झाला डायरेक्ट दाबून
मी पोळी करपली त्याच्या त्याला. हम्म.
हाय
उमा काढू का भजे उमा?
आणि त्याच्याजवळ देते टाकून ते चटकन.
ते उमा भजे काढत.
कोणाचं? हा
आई आई
दीदी जवळ आहे कोण मग आता?
हम्म.
तिकडे
सध्या कोण आहे?
हे बाय कर हे आता एक.
झालं आता ते.
आणि इकडं तर येऊ.